श्रीमद् दत्तगिरी गोसावी चरित्र पुष्प पाचवे भाग पाचवा. श्री मंगेश मंदिरांतून दत्तगिरी पहाटे 3चे सुमारास निघून 5चे सुमारास दुभीट येथे परत आले. तेथील देवालयात त्यांनी मुक्काम केला. त्या दिवशी दोन प्रहरी बरोबर 72 तासांनी दत्तगिरींनी अन्नसेवन केले. झारापकर व पोतकर यांनाही दत्तगिरींच्या स्वारीत असता तहान व भूक यांची बाधा झाली नाही. दुभीटहून मंडळी सावर्ड्यास गेली. तेथून रेल्वेने लोंढ्यावरून जंगलबेटास गेले. जंगलबेटास त्यावेळी दत्तगिरींनी 3 दिवस मुक्काम केला. पूर्वपरिचित अनेक लोक होते. काही चमत्कारही घडले. दत्तगिरींच्या अलौकिकत्वाची ओळख जास्तीत जास्त लोकांना पटू लागली. जंगलबेटाहून दत्तगिरी बेळगावास गेले. त्यांची परवानगी घेऊन झारापकर व पोतकर बेळगावातच राहिले व दत्तगिरी स्वतः श्री नरसोबाचे वाडीस निघून गेले. अक्कलकोटच्या श्री स्वामी समर्थ यांच्या सहवासात 12 वर्षे विद्यार्जनात घालवल्यानंतर मायभूमीला परतण्याचे पूर्वी दत्तगिरींनी उत्तरेकडील काशी आदिकरून क्षेत्रे पायी फिरून पाहिली. कोकणात परत आल्यावर त्यांनी खाली थेट रामेश्वरापर्यंत पायी यात्रा केली. दत्तगिरींच्या दक्षिण यात्रेच्या वेळी त्यांच्याबरोबर श्रीपादवाडीचे श्री वामन जयराम सामंत होते. दत्तगिरी बहुधा अनवाणी फिरत असत आणि चालताना अतिशय वेगाने चालत. साधासुधा इसम त्यांच्याबरोबर टिकत नसे. एकाच जाग्यावर फार काळ राहत नसत. कुठे केव्हा प्रगट होतील काही नेम नसे. त्यांच्यातील अलौकिक सामर्थ्याचा प्रत्यय जसजसा येऊ लागला तसतसा लोकांचा जास्त त्रास सुरू झाला. दत्तगिरी काय किंवा कोणताही संत काय, त्यांच्यापाशी सुखाचे गाठोडे थोडेच असते. सुख ही वस्तू दुसऱ्याने देऊन कशी मिळणार? सत्प्रयासाने ते स्वतःच मिळवावे लागते. अशा प्रयत्नास लागणारी स्फूर्ती संतजनांकडून मिळू शकते. दत्तगिरींनी ती स्फूर्ती पेरण्याचा प्रयत्न केला. त्यांना स्वतःला कशाचीच अपेक्षा नव्हती. सर्व विकारांना जिंकून ते ब्रह्ममय झाले होते. समाधी लावून बसले म्हणजे अनेक दिवस तसेच बसत. श्रीपादवाडीवर असता मंदिराच्या गाभाऱ्यात दत्तगिरी ध्यानस्थ बसत असत. दत्तगिरी एकदा असेच ध्यानस्थ बसले होते तो कोणी चेष्टेखोर माणसाने बाहेरून कडी लावली आणि कशी गंमत केली म्हणून स्वतःच्याच कृतीवर खुश होऊन गेला. तोच दत्तगिरींनी मागून येऊन गृहस्थाच्या खांद्यावर थाप मारली व त्याचे कुशल विचारले. ह्या प्रकाराने गृहस्थ असा विरघळला की पुन्हा असल्या फंदात न पडण्याबद्दल त्याने कानाला खडा लावला.
बाहेरून बंद केलेल्या खोलीतून दत्तगिरी निघून गेल्याचे प्रकार अनेकदा घडले. शहापुरात सराफीचा धंदा करणारे श्री हरी माणगे दत्तगिरींचे चाहते होते. त्यांच्याकडे एकदा दत्तगिरींची स्वारी गेली. एकांतात बसण्यासाठी दत्तगिरींनी माणग्यांकडून त्यांच्या घरातील एक खोली मोकळी करून घेतली. समाधी लावून बसतेवेळी आपणास 3 दिवसपर्यंत कोणाचाही संपर्क नको म्हणून दत्तगिरींनी माणग्यांना खोलीचे दार बंद करून बाहेरून कुलूप लावण्यास सांगितले. काही झाले तरी 3 दिवस पूर्ण झाल्याशिवाय दार उघडू नये असेही बजावले होते. त्या सद्गृहस्थाने दत्तगिरींची आज्ञा कसोशीने पाळली व चौथ्या दिवशी मोठ्या उत्सुकतेने दार उघडून पाहताच तो दत्तगिरी खोलीत नव्हते. माणग्यांना फारच आश्चर्य वाटले व दत्तगिरींबद्दल त्यांना जास्त आदर वाटू लागला. दत्तगिरींच्या ठायी वसत असलेल्या अलौकिक तेजाचा परिणाम कोणावरही होत असे. त्यांच्या केवळ दर्शनाने सुद्धा परकी व अपरिचित लोक नम्र होऊन त्यांच्या दर्शनसुखाने आनंदित होत असत. एकदा दत्तगिरी बेळगावांतील गोंधळी गल्लीतून बेळगाव वेंगुर्ला रस्त्याने कोकणात जाण्यास निघाले. बेळगावातील बरेच लोक त्यांना चार पावले पोहोचवण्यासाठी म्हणून बरोबर निघाले. बायका, पुरुष व मुलांच्या त्या घोळक्यात श्रीपादवाडीचे श्रीपाद नारायण सामंतही होते. दत्तगिरींची स्वारी अरंगतळ्यापर्यंत, म्हणजे गावापासून पाऊण मैलावर आहे, तिथपर्यंत आली तो समोरून 200 गोरे शिपाई आपल्या अधिकाऱ्यांसह शिस्तीने येत होते. लष्कराचा शिपाई आणि तोसुद्धा गोरा शिपाई दृष्टीस पडणं म्हणजे त्या काळी एक भयंकर गोष्ट होती. आणि आता तर 200च्या वर शिपाई आणि बरोबर गोरा साहेब अधिकारी. मग लोकांची त्रेधातिरपीट उडण्यास कितीसा वेळ? आता काय होईल, कसं होईल म्हणून सर्वजण अंतर्यामी घाबरले. दत्तगिरी मात्र सागरासारखे धीरगंभीर मार्ग कापीतच होते. समोर काहीतरी विलक्षण आहे याची जणू त्यांना जाणीवच नव्हती. तो गोरा अधिकारी दत्तगिरींच्या अगदी जवळ आला. त्यांच्या त्या धीरगंभीर तेजस्वी छबीकडे पाहून त्या अधिकाऱ्यास काय वाटले कोणास ठाऊक, त्याने एकदम हॉल्टचा हुकूम केला. काय घडत आहे हे नीटसे समजण्यापूर्वी जमिनीवर बुटांचा कडकडाट होऊन ती पलटण एकदम थांबली. अधिकाऱ्याने शिपायांना दत्तगिरींना सलामी देण्यास फर्मावले. त्यानंतर दत्तगिरींना त्याने सर्व लवाजम्यासह पुढे जाण्यासाठी वाट करून दिली व त्यांची स्वारी पार होईपर्यंत ते सर्व शिपाई शिस्तीने सलाम करून उभे होते.
समाधिस्थ होण्याच्या अगोदर एकदोन वर्ष दत्तगिरींचा मुक्काम एकदा हल्ल्याळ गावी होता. एकाच जागी फार वेळ वास्तव्य न करण्याची त्यांची वहिवाट होती. हल्ल्याळहून दत्तगिरी जवळच असलेल्या यल्लापूर गावास जाण्यास निघाले. बरोबर नेहमीप्रमाणे 10-15 इसमांचा परिवार होताच. वाटेत काही ख्रिश्चन व्यापारी दृष्टीस पडले. बैलांच्या पाठीवर सुपारीने भरलेल्या गोणी लादून व्यापारी नेत होते. गोवा वगैरे भागांशी त्यांचा सुपारीचा व्यापार होता. किरिस्तावांच्या त्या मालवाहू बैलांच्या तांड्यात दत्तगिरींना एक गायही दिसली. गायीच्या पाठीवरही गोणी होत्या. दत्तगिरी पुढे होऊन व्यापाऱ्यांना म्हणाले, गायीच्या पाठीवरील गोणी खाली उतरा, मी ती गाय विकत घेतो. व्यापाऱ्यांपैकी एकजण हसून म्हणाला, गोसावीबोवा, तुम्ही गाय विकत घ्याल, परंतु तिचा तुम्हाला उपयोग काय? ती वांझोटी आहे. बोलण्यात वेळ न दवडता गायीची किंमत विचारून दत्तगिरींनी ताबडतोब व्यापाऱ्यांसमोर मोजली व ती वांझ गाय घेऊन ते यल्लापुरास आले. दत्तगिरींच्या भक्तजनांपैकी एक श्री गोविंदराव खानोलकर यांचे यल्लापुरात घर होते. दत्तगिरींनी गाय आणून खानोलकरांच्या गोठ्यात बांधली आणि खानोलकरांच्या पत्नीला गोदूताईला हाका मारून म्हणाले, चटकन गोठ्यात जा आणि गायीची धार काढ. गोदूताई बुचकळ्यात पडली. महाराजांनी वांझ गाय आणल्याची तिला कुणकुण लागली होती. परंतु महाराजांचा शब्द मोडण्याचे धाडस तिच्याकडून होण्यासारखं नव्हतं. निमूटपणे घरातून एक लहानसा लोटा घेऊन ती गोठ्याकडे निघाली. दत्तगिरीही तिच्या मागोमाग निघाले. त्यांनी गायीच्या पाठीवरून प्रेमळ हात फिरवला आणि तिचे सर्वांग एकाग्र दृष्टीने क्षणभर न्याहाळले व गोदूताईला म्हणाले, चल आटप, दूध काढ. एवढे बोलून दत्तगिरी मागे फिरले. गोदूताई पाहते तो खरोखरच गायीला पान्हा फुटला. कधीही वीत न झालेल्या गायीला पान्हा फुटला. गोदूताईंचा लहानसा लोटा धारेने क्षणार्धात भरला. दूध वाहू लागले. गोदूताईंनी धावत जाऊन दुसरे भांडे आणले. परंतु काय झाले कुणास ठाऊक, दूध नाही. या घटनेनंतर गोविंदरावांच्या घरी त्या गायीची दोन-चार विते झाली. प्रत्येक खेपेस दूध मात्र लोटाभरच मिळे.